नमस्कार. फाल्गुन वद्य षष्ठी म्हणजे नाथषष्ठी आहे आणि त्यावेळेला आपण त्यांच्याविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर अध्यात्म, ज्ञान आणि भक्ती यांचा संगम म्हणजे संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांचा संप्रदायच होय. त्यांनी त्यांचं त्याच्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण आपल्याला संत हे किती पवित्र आहेत ह्याची सगळी कल्पना आहे आणि संतांच्या विषयीचे विचार ऐकणं, त्यांची प्रवचन कीर्तन ऐकणं म्हणजे खूप पुण्याचं काम आहे आणि ऐकलं तर आपल्या श्रवण भक्तीने आपलं जीवन सुधारतं, म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील हे सगळे संत, कवी, तत्वज्ञानी, धार्मिक विचारवंत यांनी मराठी साहित्य आणि सामाजिक सुधारण्याकरता मोठं योगदान दिलेलं आहे. असे हे संत आहेत सर्व. आज नाथषष्ठी आहे, त्यामुळे ठिकठिकाणी त्यांचा उत्सव होतो. नाथ हे स्वतः लहानपणीपासूनच आजी आजोबांच्या समवेत वाढलेले. त्यांचे आईवडील लहानपणीच गेले. 14 वर्षापर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं आणि एक दिवशी गुरुजीच त्यांच्या आजी आजोबांकडे आले आणि म्हणले की नाथाला शिकवायचं जे शिक्षण होतं ते माझ्याकडनं आता संपलं आहे. इतका तो विनयशील, ज्ञानी, नम्रता असा असणारा मुलगा आहे म्हणे. मग एकनाथांना प्रश्न पडला की आता मी कुठे जायचं आणि कुठे ज्ञान प्राप्त करायचं. त्यांना तर खूप भक्तीची आणि अध्यात्मकाची आवड होती लहानपणापासूनच, कारण आजी त्यांच्याकडनं नेहमी त्यांच्याकडनं हरिओम, श्रीराम अशी नावं घेऊन त्यांच्या गोष्टी सांगत असे. त्यावेळेला आता त्यांना प्रश्न पडला. मग ते शंकराच्या मंदिरात गेले. शंकराच्या मंदिरामध्ये तिथे देवाजवळ खूप रडले की देवा, आता मी कुठून शिक्षण घेऊ आणि काय करू. तेव्हा गाभाऱ्यातनं आवाज आला की तू देवगिरीवरती जा म्हणून. आणि देवगिरीवरती ते गेले तर तिथे त्यांना जनार्दन स्वामी भेटले. जनार्दन स्वामींकडनं त्यांनी शिक्षण घेतलं पूर्ण. त्यांनी अध्यात्म हे करता करता त्यांनी प्रवचनं सुरू केली. भावार्थ रामायण पुस्तक लिहिलं, रुक्मिणी स्वयंवर पुस्तकवरती विवेचन केलं. नंतर अनेक लोकांना सल्ला दिला, गरीब श्रीमंत हा भेदभाव समाजातनं काढून टाका, मराठी बोली जी आहे ती सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे हे त्यांनी समजावून दिलं. विचार, उच्चार आणि आचार या भाषेची नेहमी शुद्धता पाहिजे असं त्यांनी सांगितलं. स्त्रियांवर होणारे अत्याचार त्याबद्दल पण त्यांनी बये दार उघड ग असं म्हणून गवळणी, नंतर गोंधळ, भारूड अशासारख्या जनजागृती केल्या. अतिशय सुंदर आणि आपल्या साहित्याने सर्व जनतेचे मनोरंजन केले. प्रवचन कीर्तन करून त्यांनी आरतीसुद्धा दत्ताची जी आहे ती एकनाथांनीच लिहिलेली आहे. त्यांचे आजोबांपासून विठ्ठल भक्त असल्याकारणाने ते खूप विठ्ठलाच्या भक्तीमध्ये रमत असत आणि मग त्यांच्या त्यांनी हे सगळं करत असताना त्यांच्या घरी प्रवचनं होत असत, त्यामुळे अनेक लोक यायचे प्रवचन ऐकायला. अनेक लोक प्रवचन ऐकून जेवण करून जायचे. कारण नंतर त्यांच्या आजोबांनी त्यांना विवाह करायला सांगितला होता. त्यांची पत्नी गिरिजाबाई ती एवढं सर्वांचं करत असलेलं पाहून भगवंताला खूप असं वाटलं की आता आपण यांच्या घरी जाऊन राहावं. म्हणून तुम्हाला माहीत नाही की श्रीखंडाच्या रूपाने भगवंत आले, नोकर बनून आले आणि सांगितलं की मला एक काम पाहिजे इथे. गिरिजाबाईंनी सगळी चौकशी केली, त्यांना कामावर ठेवून घेतलं आणि मग भगवंतांनी सांगितलं की माझी एक अट आहे, मी स्वयंपाक करताना दार बंद करून स्वयंपाक करेन, तेव्हा कोणी येणार नाही. आणि मग तिथून त्यांची सेवा भगवंत करत राहिले. गंध उगाळून देणं, धोत्राच्या निऱ्या करून देणं, पाणी कावडीने आणणं, सगळं सगळं ते भगवंत करत होते. असं करत असले इतके महान असणारे दोन प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आहेत. ते म्हणजे की ते तीर्थयात्रा करायला गेले. ज्या वेळेला ते तीर्थयात्रा करायला जात होते त्यावेळेला तिथून त्यांनी गंगेचं पाणी घेऊन आले आणि ती तिथून काशीला जाऊन येता येता सगळ्यांनी सांगितलं की रामेश्वरपर्यंत तीर्थयात्रा पूर्ण होत नाही. मग ते पुन्हा रामेश्वरला जायला लागले. तेव्हा त्यांना रस्त्यामध्ये एक गाढव दिसलं, तडफडत होतं ते पाण्याने. त्यांनी आणलेलं आपलं रामेश्वरून आणलेलं पाणी त्याला पाजलं आणि मग त्या गाढवाला जीवदान दिलं. लोकांना त्यांनी समजून सांगितलं की तुमचा शर्ट काढून याला घाला की याच्यात सुद्धा राम आहे, तुम्हाला कळेल की सगळीकडे सर्वत्र राम आहे. आणि म्हणून ही गोष्ट त्यांनी लोकांना समजावून सांगितली. लोकांना त्यांच्या भक्तीबद्दल, त्यांच्या झालेल्या कीर्तीबद्दल खूप काही जे समाजातले क्षुद्र लोक असतात त्यांना अतिशय वाईट वाटायला लागलं की हा एवढा कसा परिपूर्ण झाला, म्हणून तू लोकांना उलटं शिकवतोस, तू लोकांशी भक्तीचा अर्थ त्यातनं तू संस्कृताची महत्ता कमी करून टाकलीस, नंतर वेदांचे सिद्धांत प्राकृत भाषेत लिहिलेस आणि संस्कृतचे महत्त्व कमी केलेस, असे लोक त्याला म्हणू लागले. त्यांनी त्यांना तीन प्रकारची तुझ्याकडनं पापं होत आहेत म्हणून समजून सांगितलं लोकांनी. आणि मग त्यांनी सांगितलं की मी प्रायश्चित्त घेते ह्याचं, म्हणून त्यांनी गंगेत स्नान केलं, गंगा ही पवित्र झाली. आणि मग त्यांनी जेव्हा भागवत ग्रंथ लोकांना सांगू लागले तेव्हा लोकांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, म्हणून आम्हाला तुमची आता तुम्हाला पालखीत बसवायचं आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी सांगितलं की मला नका पालखीत बसवू, पण भागवत ग्रंथाला पालखीमध्ये त्याची मिरवणूक काढा. आणि मग तो भागवत ग्रंथाची पद्धत तेव्हापासून सुरू झाली की डोक्यावर घेऊन त्याची मिरवणूक काढायची आणि मग भागवत ऐकायचं. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला ह्यांच्या चरित्रातनं मिळतात. तसं बघायला गेलं तर त्यांनी अतिशय म्हणजे ज्या वेळेला ते रामेश्वरला येत होते त्यावेळेला रुद्र रुद्र म्हणत येत होते. त्यावेळेलाच एका येऊन त्यांच्या अंगावरती थुंकला आणि एकदा नाही थुंकला तर 108 वेळा थुंकलेला आहे. ही कहाणी आपल्याला माहिती आहे. परंतु त्यांनी शांतीने सांगितलं की बरं झालं मला तू 108 वेळा स्नान घातलंस म्हणून. मी त्यावेळेला एकदा थुंकलं की ती परत स्नानाला जायचे, असे 108 वेळा त्यांनी स्नान केलं. त्यांनी सांगितलं की तूच धन्य आहेस की मला 108 वेळा तू स्नान घातलंस. इतकी नम्रता, इतकी शांतता, इतकी प्रज्ञा असे असणारे जे संत आहेत ते आपल्या जीवनामध्ये काहीतरी येऊन आपल्याला सांगून जातात, आपल्या आचरणामध्ये, आपल्या विचारणामध्ये बदल करून जातात. म्हणून त्यांना आपण कोटी कोटी नमस्कार करूयात आणि सगळ्या मंदिरांमध्ये असणाऱ्या नाथषष्ठीला पण नमस्कार करूयात. नमस्कार. मी हे पुष्प भगवंताजवळ अर्पण करते. मला जेवढं माहिती होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. नमस्कार.